मुंबई भांडूपचे आमदार अशोक पाटील यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये माझ्या विरुद्ध जी तक्रार केलेली आहे व माझ्यावरती जे आरोप करण्यात आलेले आहे, त्यासंबंधी आज मी आपल्या माध्यमासमोरती माझं स्पष्टीकरण करत आहे. अशोक पाटील हे दुसऱ्यांदा भांडूप विधानसभामधून निवडून आलेले आहेत. त्यांनी दिनांक 20/12/2024 रोजी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये त्याने मौजे उटंबर येथील देवस्थान इनाम जमिनी संदर्भामध्ये 2005 साली मकबूल दिनवार यांनी 6 सातबारे आपल्या नावावरती कोणत्याही प्रकारे खरेदी खत न करता, कोणताही देवाणघेवाणीचा व्यवहार न करता, फक्त तोंडी व्यवहाराने त्यांनी आपल्या नावावरती व आपल्या कुटुंबाच्या नावावरती सातबारे फिरवून घेतलेले आहेत. मी अशोक पाटील यांना प्रश्न विचारतो की प्रथम तुम्हाला सातबारा व फेरफार समजतो का? कारण जी लोकांची ज्यांनी नावं घेतलेली आहेत, सावंत असू दे, शिंदे असू दे व रुखे, 3चा 3 हा शिंदे यांच्या नावावर असताना त्याच्यानंतर 113चा 3 व 10चा 14 ह्या जमिनी पूर्वज आमच्याकडे आमच्या वारसाने आलेल्या होत्या. त्या कसण्यासाठी आम्ही काही लोकांकडे ह्या दिलेल्या होत्या. त्यांनी कुळ म्हणून आपले नावं त्याच्यावरती चढून इतर हक्कामध्ये कुळ हे नाव लावण्यात आलं. मात्र भोगवटादार म्हणून आजही त्या ठिकाणी आमची पूर्वजाची नावं व वर्दी देऊन आम्ही आमची नावं लावलेली आहेत. असे असताना देखील अशोक पाटील यांनी माझ्यावरती व माझ्या कुटुंबावरती असा आरोप केलेला आहे की ह्यांनी यांची नावं लावून या जमिनी देवस्थान इनाम जमिनी 2005 साली खरेदी केलेल्या आहेत. तेव्हा मी अशोक पाटील यांनी सभागृहामध्ये चुकत न चुकत कसं बोललेलं आहे, कारण त्यांना भूमापन क्रमांक हा शब्द देखील उच्चारता येत नाही. तेव्हा त्यांनी माझ्यावरती 420चा गुन्हा दाखल करण्याची शासनाकडे मागणी केलेली आहे. मात्र माझी त्यांनी सभागृहामध्ये बदनामी केलेली आहे. त्या संदर्भात मी स्वतः त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे व त्याने जे जे कृत्य केलेले आहेत त्यांच्या काही मागे त्यांनी काय ह्याच्यामध्ये आपल्या आमदारकीचा गैरवापर करून काय मँग्रोव्ज तोडलेले आहेत किंवा काय हे केलेले आहेत, त्याच्यासाठी माझे पुरावे मी सादर करणार आणि मी त्यांच्यावर काय गुन्हा दाखल करायचा आहे ह्या त्या पद्धतीने, कारण त्यांनी JCB लावून त्यांच्या शेजारी उटंबर या गावी आडे उटंबर ब्रिज शेजारी जे मँग्रोव्ज व खारफुटी होती ती त्याच्यावरती त्यांनी JCB लावून ते उखडून टाकलेले आहे व त्याच्यावरती मातीचा भराव केलेला आहे.